श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक करी नमन, विनवितसे कर जोडून भक्तिभावे करोनिया. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा, विस्तारुणी सांग आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका पुढे जाहले अति कवतुका, तया ग्रामी रजक एका सेवक झाला श्री गुरुचा. नित्य श्रीपाद गंगेसी येती, विधिपूर्वक स्नान करीती, लौकिक व्यवहार संपादित्यादी त्रयमूर्ती आपण. ऐसे एके दिवशी श्रीपाद येती स्नानासी, गंगावाही दाही दिशी मध्ये असती आपण देखा. तया गंगा तटाकात रजक असे वस्त्रे धूत, नित्य येऊनी असे निमित श्रीपाद गुरु मूर्तीसी. नित्य त्रिकाळ येऊनिया दंड प्रणाम करुनिया, नमन करी अति विनया मनोवाक्काय कर्मे. श्रीपाद म्हणती रजकासी, कारे नित्य कष्टतोसी, तुष्टलो मी तुझे भक्तीसी, सुखे राज्य करी म्हणती. ऐकता श्री गुरुचे वचन, गाठी पालवी बांधी शकून, विनवतसे कर जोडून सत्य संकल्प श्री गुरुमूर्ती. रजक सांडी संसार चिंता, सेवक झाला एक चित्ता, दुरुनी करी दंडवता, मठा गेलिया येणेची परी. ऐसे बहुत दिवसांवरी तो रजक सेवा करी, अंगण झाडी प्रोक्षी वारी, नित्य नेम येणे विधी. असता एके दिवसी देखा, वसंत ऋतू वैशाखा, क्रीडा करीत नदी तटाका, आला राजा म्लेंछ एक. स्त्रियांसहित नावेत आपण, अलंकृत आभरण, क्रीडा करीत गंगेमधून येता त्याने देखिला. सर्व दळ दोन्ही थडी, अमित असती हत्ती घोडी, मिरविताती रत्नकोडी, अलंकृत सेवकजन. ऐसा गंगा प्रवाहात राजा आला खेळत, नाना वाद्ये असे गरजत, सवे येती थडीसी. रजक होता नमस्कारित, शब्दे झाला दुश्चित, असे गंगेत अवलोकित समारंभ राजयाचा. विस्मय करी मानसी जन्मोनिया संसारासी न देखिले सौख्यासी पशु समान देह आपुला. धन्य राजयाचे जिणे ऐसे सौख्य भोगणे स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे कैसा भक्त ईश्वराचा. कैसे याचे आर्जव फळले कवण देव आराधिले कैसे श्री गुरु असती भेटले मग पावला ऐशी दशा. ऐसे मनी चिंतित करीतसे दंडवत श्रीपादराय कृपावंत ओळखिली त्याची मनवासना. रजक म्हणे स्वामी यासी देखिले दृष्टीने रायासी संतोष जाहला मानसी केवळ दास श्री गुरुचा. तपे आराधुनी देवासी पावला ऐशे अवस्थेसी म्हणून चिंतितो मानसी कृपामूर्ती दातारा. ऐसे अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रियासी चाड नाही या भोगासी चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणे रजकासी जन्मदारभ्य कष्टलासी वांछा असे भोगावयासी राज्यभोग तमुवृत्ती. निववावी इंद्रिये सकळ नातरी मोक्ष नव्हे निर्मळ बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परियेसा. तुष्टावया इंद्रियासी तुवा जन्मावे म्लेच्छवंशी आवडी जाहली तुझे मानसी राज्यभोगी जाय त्वरित. ऐकोनी स्वामीचे वचन विनवी रजक कर जोडून कृपा सागर तू गौरू राजपूर्ण उपेक्षू नको म्हणतसे. अंतरीतील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन तुझा अनुग्रह असे कारण ज्ञान द्यावे दातारा. श्री गुरु म्हणती तयासी वैदुरा नगरी जन्म घेसी भेटी देऊ अंतकाळासी कारण असे आम्हा येणे. भेटी होताची आम्हासी ज्ञान होईल तुझे मानसी न करी चिंता भरवसी आम्हा येणे घडेल. आणि ग कार्य कारणेसी अवतार होऊ परियेसी वेश धरोणी संन्यासी नाम नरसिंह सरस्वती. ऐसे तया संबोधुनी निरोप देती जाई म्हणोनी रजक लागला तिये चरणी नमन करीतसे तयावेळी. देखोनी श्री गुरु कृपामूर्ती रजकासी जवळी पाचारिती इह भोगीसी किंवा पुढती राज्यभोग मज सांग. रजक विनवीत श्रीपादासी झालो आपण अपर वयासी भोग भोगीन बाळाभ्यासी यौवन गोड राज्यभोग. ऐकोनी रजकाचे वचन निरोप देती श्रीपाद आपण त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देताची तये वेळी त्यजिला प्राण तात्काळी. जन्म झाला म्लेंछकुळी वैदुरा नगरी प्रख्यात. ऐसी रजकाची कथा पुढे सांगेन विस्तारता. सिद्ध म्हणे नामधारका ताता चरित्र जाहले पुढे आणीक. इतुके झाली या अवसरी श्रीपादराव कुरवपुरी. असता महिमा अपरंपारी प्रख्यात जाहली परियेसा. महिमा सांगत श्री गुरुची शक्ती आमुचे कैसे वाचे. नवल नव्हे अमृतदृष्टीचे स्थान महिमा ऐसे असे. स्थान महिमेचा विस्तार सांगेन ऐक मने एकाग्र. प्रख्यात असे कुरवपुर मनकामना पुरती तेथे. ऐसे किती दिवसावरी श्रीपाद होते कुरवपुरी. कारण असे पुढे अवतारी म्हणून अदृश्य होती तेथेची. अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मृगराज परियेसी. श्रीपाद बैसले निजानंदेसी अदृश्य झाले गंगेत. लौकिक दिसती अदृश्य आपण कुरवपुरी असती जाण. श्रीपादराव निर्धारी जाण त्रयमूर्तीचा अवतार. जे जन असती भक्त केवळ त्यांसी दिसती निर्मळ. कुरवपुरी क्षेत्र पूर्व असे प्रख्यात भूमंडळी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे रजक वर प्रदानं तथा श्रीपाद निजानंदगमनं नाम नवमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.